जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी ही विमा कंपनीची टॅगलाईन तुम्ही ऐकलीच असेल. आता जिंदगी के बाद भी याचा अर्थ असा की उद्या चुकून माकून आपल्याला काही झालंच तर आपल्या मागे आपल्या घरादाराला काहीतरी आधार असावा. पण कधीकधी सदर विमाधारक व्यक्ती मेल्यानंतर मिळणारा जो फायदा आहे तो मिळावा म्हणून घरचीच लोकं जीवावर उठली आहेत असं तुम्ही कधी ऐकलंय का? जेव्हा तुमच्या घरच्यांना पैसा हा आपल्या जीवाभावाच्या व्यक्तीपेक्षा मोठा वाटू लागतो तेव्हा आपण ज्यांच्यासाठी पोटापाण्याची तरतूद करून ठेवलेली असते तेच आपल्या नरडीचा घोट घ्यायलाही मागे पुढे बघत नाहीत. पण अगदी ह्याच आशयाची घटना घडली आहे सांगलीमध्ये. सांगलीच्या एका व्यक्तीला विमाच्या पैशांसाठी स्वतःच्या बायको आणि मुलाने अगदी सिनेमा स्टाईलने संपवले. म्हणूनच ही विम्याची रक्कम त्या व्यक्तीच्या जीवावर कशी उठली, त्याच्या बायको आणि मुलांनी इतका मोठा कट कसा रचला आणि कसे ते पोलिसांच्या जाळ्यात सापडले त्याचीच ही सगळी गोष्ट. आपलं भविष्य सुरक्षित राहावं यासाठी अनेक जण विमा पॉलिसीचा आधार घेत असतात. विमाच्या माध्यमातून भविष्यात आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थिरता देण्याचा प्रयत्न असतो. परंतु हीच विम्याची रक्कम जीवावर उठल्याचा धक्कादायक प्रकार सांगलीत घडलाय. विम्याची रक्कम मिळावी म्हणून इथे चक्क पत्नीनेच आपल्या स्वतःच्या पतीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना घडली आहे सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यात दहा फेब्रुवारी रोजी पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान मिरज पंढरपूर मार्गावर हॉटेल आर्याच्या जवळ बाबुराव पाटील यांचा मृतदेह आढळला होता. बाबुराव पाटील यांचा भाऊ सागर पाटील यांनी घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात आणला. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत होते. एडीआर दाखल करण्यात आला होता. पोलीस कुटुंबातल्या सगळ्यांचे जबाब नोंद घेत होते. पण बाबुराव यांच्या बायको आणि मुलाच्या जबाबावरून पोलिसांना संशय येत होता. त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा बाबुराव यांचा अपघात झाला तेव्हा त्यांची बायको आणि मुलगा कराडला असल्याचं सांगत होते. पण त्यांचं मोबाईलचं लोकेशन काहीतरी वेगळंच दावा करत होतं. मग पोलिसांनी गावातलं C C T V footage तपासलं असता काही धागेदोरे सापडले. बाबुराव यांची पत्नी, मुलगा आणि तिसऱ्या संशयिताचे फुटेज सापडले होते. आणखी चौकशी केली असता पत्नी आणि मुलगा यांच्यावरील संशय बळावला होता. मग पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास सुरू केला आणि बाबुरावांच्या कुटुंबाचं सगळं बिंग फुटलं.
सांगलीच्या शिरढोण इथं शेतकरी बाबुराव पाटील हे त्यांच्या कुटुंबासोबत राहत होते. त्यांनी घर बांधण्यासाठी कर्ज काढलं होतं आणि शिवाय गावातल्या काही लोकांकडून काही हातउसने पैसे देखील घेतले होते. ही सगळी रक्कम तब्बल पन्नास लाखांच्या घरात होती. बाबुराव प्रचंड कर्जबाजारी झाले होते. वेळेवर पैसे परत न दिल्यामुळे लोकांनी बाबुराव पाटील यांच्या मागे तगादा लावला होता. लोक दारात येऊन पाटील यांच्याकडे विचारणा करायचे. यामुळे संपूर्ण कुटुंबीय त्रस्त झालं होतं. शिवाय बाबुराव यांच्याकडे चार विमा पॉलिसी होत्या, ज्यामध्ये एक कोटी रुपयांचा टर्म प्लॅन होता. मग हे घर बांधण्यासाठी काढलेले कर्ज तसेच खाजगी माणसांकडून घेतलेले उसने पैसे भागवण्याचं टेन्शन, या कारणातून बाबुराव पाटील यांच्या नावे असलेल्या इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी त्यांची बायको आणि मुलगा बाबुरावांना स्वतःचं जीवन संपवण्यासाठी दबाव आणत होते. पण बाबुराव टाळाटाळ करतायत हे पाहून बायको वनिता पाटील आणि मुलगा तेजस याने आपल्याच बापाला संपवण्याचा कट रचला आणि या कटात त्यांची मदत केली तेजसचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान यांनी. या तिघांनी मिळून बाबुरावांचा अपघात घडवून आणला आणि अपघात झाल्यावर तिघेही तिथूनच जवळच्या एका हॉटेलमध्ये जेवायला गेले आणि तिथे या तिघांनी विम्याचे पैसे कसे लाटायचे याचा डाव आखला. पण पोलिसांनी त्यांचं बिंग फोडल्यामुळे त्यांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. सध्या ते तिघेही पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावर खटला दाखल करण्यात आलाय. पण विम्यासाठी पतीचा जीव घेणे ही काही ही पहिलीच घटना नाही. सेम यासारखीच एक घटना दोन वर्षांपूर्वी बीडमध्ये घडली होती. बीडच्या मंचक पवार यांची एक कोटी रुपयांची विमा पॉलिसी होती. ती आपल्याला मिळावी म्हणून पत्नी गंगाबाई पवार हिने पती मंचक पवार यांची श्रीकृष्ण बागलाने याला दहा लाख रुपयाला सुपारी दिली. ठरल्याप्रमाणे श्रीकृष्ण बागलाने याने मंचक पवार यांना दिवसभर आपल्यासोबत दारू पाजली. त्यानंतर शहरातीलच एका अज्ञात रस्त्यावर त्यांच्या डोक्यावर वार करून खून केला. त्यानंतर त्यांना एका स्कूटरवर बसवून म्हसोबा फाट्याजवळ एका टेम्पोने त्यांना धडक दिली आणि या धडकेत मंचक पवार यांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी भासवलं आणि घटनास्थळावरून श्रीकृष्ण बागलानेसह त्याचे दोन साथीदार पसार झाले. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये मंचक पवार यांचा मृत्यू अपघातामध्ये झाला असल्याचा संशय पोलिसांना आला होता. या प्रकरणी मंचक यांचा मुलगा आणि पत्नी यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी पोलिसांना सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पोलिसांचा त्यांच्यावरील संशय अधिक बळावला. मंचक यांचा अपघात नसून त्यांचा घातपात केल्याचा पोलिसांना संशय वाटू लागला आणि सबळ पुरावे नसतानाही पोलिसांनी मंचक पवार यांच्या मृत्यूचे गूढ उकलायला सुरुवात केली.
पोलिसांचं गोपनीय पथक याबद्दल माहिती घेत असतानाच त्यांनी बीड तालुक्यातीलच काकडीचा श्रीकृष्ण सखाराम बागलाने याला ताब्यात घेतलं. श्रीकृष्ण बागलाने याच्याकडे पोलिसांनी विचारणा केली असता सुरुवातीला त्यानेही पोलिसांना हुलकावणी देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. मयत मंचक पवार यांची पत्नी गंगाबाई पवार हिने आपल्या पतीला मारण्यासाठी दहा लाख रुपयांची सुपारी माझ्यासह इतर तीन जणांना दिली होती, अशी कबुली त्याने पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी श्रीकृष्ण बागलाने याच्यासह सोमेश्वर वैजनाथ गव्हाणे, गंगाबाई मंचक पवार यांना बेड्या ठोकल्या. पण अशा घटना बघता आता विमा काढायचा की नाही हा प्रश्न आहेच. पण तुमचं या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.